हाय, हॅलो आणि नमस्कार. आजच्या सत्रातील कविता ऐकणार आहोत आपण. तू का येतेस स्वप्नात माझ्या. काल ती स्वप्नात आली, समोरच बसली, हसली. तशी ती रोजच येते म्हणा, पण आज नुसती हसली नाही तर चक्क बोलली हसतच. तिने विचारलं, काय मग काय चाललंय? तिने विचारलं, काय मग काय चाललंय? मी म्हटलं, दर्द देने वाले खुद पूछ रहे हैं क्या हाल है. लगेचच तिचा तो अबोध प्रश्न, म्हणजे? अगं म्हणजे म्हणजे आता माझेच पंजे. तूच तर रोज येतेस ना स्वप्नात माझ्या, मग तूच सांग ना तुझं काय काम आहे ते. असं विचारताच पुन्हा हसली, थोडीशी लाजली. असं विचारताच पुन्हा हसली, थोडीशी लाजली. तसं सध्या लाजणं हा मुलींचा एक अनमोल दागिना कुठेतरी हरवत चालला आहे. पण ती लाजली, अहो खरंच लाजली. थोडा वेळ शांत राहून म्हणाली, तूच समजून जा ना मी का येते रोज रोज स्वप्नात तुझ्या. अगं मग प्रत्यक्ष भेटून का बोलत नाहीस? असं म्हणताच डोळ्यात आसू. अगं माझं काही चुकलं का? मी विचारलं. स्वतःला थोडंसं सावरतच म्हणाली, दिल तो बहुत करता है यार, मगर मजबुरी है. स्वतःला थोडंसं सावरतच म्हणाली, दिल तो बहुत करता है यार, मगर मजबुरी है. अडकली आहे भीतीमुळे. समाज काय म्हणेल, घरच्यांना काय वाटेल. तसंही शिकून सवरून मोठं व्हायचं आहे मला, खूप मोठं. आधी घरच्यांची, मग स्वतःचीही स्वप्न साकारायची आहेत मला. खूप ओझं आहे रे खांद्यावर आणि मनावरही. खूप ओझं आहे रे खांद्यावर आणि मनावरही. तुम्हाला काय वाटतं, फक्त मुलांच्याच खांद्यावर जबाबदारी असते? हम भी है कतार में म्हटलं. थोडंसं गंभीर होऊन मीही म्हणालो, अगं अशीच तर हवी आहे मला सोबतीण आयुष्यभराची. थोडंसं गंभीर होऊन मीही म्हणालो, अगं अशीच तर हवी आहे सोबतीण मला आयुष्यभराची.
तू पूर्ण कर तुझी जबाबदारी अन स्वप्न. मी वाट पाहीन तुझी, तू म्हणशील तेवढी. हो हो, अगदी तू म्हणशील तेवढी. तू पूर्ण कर तुझी जबाबदारी अन स्वप्न. मी वाट पाहीन तुझी, तू म्हणशील तेवढी. हो हो, अगदी तू म्हणशील तेवढी. असं म्हणताच ती थोडीशी हसली. मात्र हात पुढे करताच स्वप्नातच हरवली. मात्र हात पुढे करताच स्वप्नातच हरवली. आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.